जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात केला प्रवेश. नंदुरबार तालुक्यातील विविध गावातील शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पक्षात प्रवेश करण्यात आला. नंदुरबार येथील महाराष्ट्र व्यायामशाळा परिसरातील शिवसेनेच्या कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात नळवा, बद्रिझिरा, पापनेर, राजापूर, गंगापूर, सुंदरदे यासह विविध गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यात गणेश राठोड, नरेश राठोड, राजदीप राठोड, विलास राठोड, प्रदीप राठोड, आप्पा राठोड, रामू राठोड, रवींद्र राठोड, प्रशांत राठोड, धीरज गायकवाड, परिमल ठाकरे, राम ठाकरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी त्यांचे शिवबंधन बांधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नंदुरबार जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांनी स्वागत केले. यावेळी शिवसेना जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, युवा सेना जिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, वासुदेव गांगुर्डे, कांतीलाल जाधव, गुड्डू राठोड, गणेश राठोड, पंकज वळवी, चव्हाण, प्रदीप राठोड यांच्यासह विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नव्याने प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत केले. नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या ध्येय धोरणाप्रमाणे काम करण्याचे आश्वासन दिले व शिवसेना पक्ष वाढीसाठी प्रयत्न करण्याचे त्यांनी सांगितले. तालुक्यातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करावा यासाठी जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी विशेष प्रयत्न केले. त्यामुळे शिवसेना पक्ष वाढीसाठी व पक्षाचे ध्येयधोरण राबविण्यासाठी मदत होणार असल्याचे त्यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.